फोन आलं वाटतं बाई. हॅलो, हां बोल की. हां, काही नाही कामाबिमात, काही नाही काही नाही काहीच नाही कामात. मग बोल की. सकाळी फोन केली होतीस ना, आणि तुला काय सांगितलेलं, परत कर लगेच पाच दहा मिनटात, नाही केलास, आता केल्यास. हां बोल. काय नाही, काय काय नाश्ता केलतास? हां, मी पण केलते की उत्ताप्पे केलते बाई आता. हां मग मग ती परवाशी दाखवलेली साडी घेतलीस का ऑनलाईन आणलेली? हां हां घेतलीस? मला जरा कलर आवडला नाही गं, जरा चॉकलेटी कलर पाहिजे होता. चालते चालते, थांब जरा पिंट्याला शाळेला पाठवते, परत करते तुला फोन. आणि हां, करत जा जरा सारखं फोन, दिवसातनं तीन चार तर फोन करत जा, तेवढं जरा बरं वाटते गं. हां मग हां मग तुझ्याशिवाय कोण आहे मला. चालते, थोड्या वेळाने करते हां, पिंट्याला सोडून येते, लगेच करते. एक वस्तू तोपर्यंत फोन आला काय. हां बोला की सासूबाई. हां बोला बोला. नाही मला लई काम आहे, जरा पटपट बोला की. अहो हो, लई काम आहे, स्वयंपाक पडला आहे, सगळं करायचं आहे. हां हाय हाय बरं आहे. हां हां काय मग पाच पाच मिनटाला दिवसातनं तीन दोन दिवसातनं एकदा फोन करत राहते, तीनदा चारदा. केव्हा तर करत जा आठ दिवसाला. आम्ही काय मरतोय आहेच की, आम्ही चांगलंच आहे की, मस्त आम्हाला कामं असतात मरणाची. हां मग हां हां होय सांगते. चालते चालते, ठेवा ठेवा, जरा दूधवाला आला आहे.